आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हिरवीगार आणि झणझणीत अशी ओल्या तुरीची आमटीची रेसिपी. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अशी ओल्या तुरीच्या शेंगा मिळतात, त्यापासूनच ही आपण आमटी बनवलेली आहे. खूपच झणझणीत बनवून तयार होते. ही आमटी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम तुरीच्या शेंगा घेतल्या होत्या, त्याचे मी इथे दाणे काढून घेतले आहे. आधी आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्याला थोडं भाजायचं आहे. अगदी अर्ध्या चमचा तेलामध्ये आपण याला भाजणार आहोत. दाणे आपल्याला फक्त थोडेसे डाग पडेपर्यंत भाजायचे आहे. भाजल्यानंतर दाण्यांचा रंगही वेगळा होतो. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, दाणे थोडे असे डार्क रंगाचे झाले आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपले हे दाणे भाजून झालेले आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. आता याच्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी ते कोथिंबीर घेतली आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे तिखट अशा. जाडसरच वाटायचं आहे आपल्याला याला. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. आणि त्याच भांड्यामध्ये मी दाणेसुद्धा जाडसर वाटून घेणार आहे. आता कढईमध्ये मी थोडं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी फोडणीसाठी पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी घातल्यानंतर पाव चमचा जिरे घालणार आहे. त्यानंतर थोडी चवीसाठी हिंग घालणार आहे, खूप छान चव येते याने. त्यानंतर थोडा कढीपत्ता घातला आहे आणि जे आपण वाटण तयार केलं होतं मिरचीचं ते आपण इथे घालणार आहोत. छान अशी खमंग फोडणी बसली आहे. त्यानंतर मी इथे पाव चमचा हळद घातली आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे आपण दाणे असे भरडून घेतले होते मिक्सरमध्ये ते टाकून घेतले आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे, जेणेकरून हे छान असे शिजतील. आणि किती तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. थोडं अजून पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि याला छान आपल्याला दोन ते तीन मिनटं असं उकळून घ्यायचं आहे. छान असं छान दणदणीत उकळी काढल्यानंतर तुम्ही पाहू शकतात आपले ह्या ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी इथे तयार झाली आहे. तुम्ही छान अशा गरमागरम भाकरीसोबत किंवा भातासोबत याला खाऊ शकतात, खूप छान लागते. एका बोलमध्ये मी ते तुम्हाला काढून दाखवते आहे. छान अशी गरमागरम अशी हिरवीगार अशी ओल्या turichi amti इथे बघू शकता छान तयार झाली आहे. थोडी वर तुम्ही कोथिंबीरही घातली आहे चवीसाठी. तर तुम्ही अशा पद्धतीने ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन येईल. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.